सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, हे बघा, सकाळ सकाळी पाऊस चालू झालेला आहे पुण्यामध्ये. इतके दिवस पाऊस बंद होता, आता पाऊस पडायला लागला, खूप चांगलं वाटायला लागले सर्वांना. इतके दिवस कोरडं कोरडं वाटत होतं, आता पावसानं मस्त वातावरण केलेलं आहे. गावाकडे पण भरपूर पाऊस चालू आहे आता. तरी यावर्षी त्या नियमानं बघायला गेलं तर पुण्यामध्ये पाऊस कमीच झाला आहे. हा, ह्याच्या अगोदर मे महिन्यामध्ये झाला भरपूर पाऊस. तो सोळा नंबरचा बसस्टॉप आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस कसा आहे काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. जय भीम.